स्वातंत्र्य दिन जवळ आलेला आहे. घर, ऑफिस आणि सोसायटीमध्ये झेंडावंदन करण्याची तयारी आपल्याला पाहायला मिळते. तिरंगा झेंडा फडकवण्याची लगबग सगळीकडे दिसून येते. त्याचबरोबर मार्केटमध्येही वेगवेगळ्या आकाराचे तिरंगे झेंडे आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि अशामध्ये आपला ऊर हा अभिमानानं भरून येतो आणि आपल्यालाही वाटतं की एखादा झेंडा खरेदी करावा, आपल्या घरामध्ये, आपल्या ऑफिसच्या डेस्कवर किंवा आपल्या सोसायटीमध्ये फडकवावा. पण तुम्हाला माहिती आहे का, जर तिरंगा झेंड्याचा, आपल्या राष्ट्रध्वजाचा योग्य सन्मान राखला गेला नाही तर तुम्हाला जेल होऊ शकते. काय आहेत तिरंगा झेंडा फडकवण्याचे नियम, प्रोटोकॉल नेमकं काय सांगतं ते समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी फराह खान, तुम्ही बघताय news18 lokmat digital. भारताचं राष्ट्रध्वज हे राष्ट्रीय स्वातंत्र्याचं आणि एकतेचं प्रतीक आहे. त्यामुळं हा ध्वज फडकवताना आणि या ध्वजाचं प्रदर्शन करताना काही नियम पाळणं हे गरजेचं आहे. भारतीय ध्वज संहिता 2002 मध्ये हे नियम देण्यात आले आहेत. त्यानुसार भारतीय राष्ट्रध्वज हा नेमका कशा पद्धतीनं फडकवला गेला पाहिजे, तो फडकवताना काय करावं, काय करू नये आणि आकार नेमका कसा असायला पाहिजे किंवा ध्वजारोहण समारोह झाल्यानंतर ध्वजाचं नेमकं काय करायला पाहिजे, ध्वज जर फाटलेला असेल किंवा मळका असेल तर नेमकं काय करायला पाहिजे, या सगळ्यांविषयी नियम देण्यात आले आहेत आणि हे नियम आपण एक एक करून समजून घेऊयात. सगळ्यात आधी ध्वजाचा आकार आणि मोजमाप नेमकं कसं असायला पाहिजे ते आपण समजून घेऊयात. ध्वजाचा आकार आणि मोजमाप हे अतिशय महत्त्वाचं आहे. राष्ट्रध्वजाचा आकार हा आयताकृती असला पाहिजे, त्याचबरोबर त्याची लांबी आणि उंचीचं प्रमाण हे 3:2 असलं पाहिजे. ध्वजाचा आकार हा वेगवेगळा असू शकतो, अगदी छोट्यापासून ते मोठे ध्वज असू शकतात, मात्र प्रमाण हे नेहमी सारखं राखलं गेलं पाहिजे, 3:2 असं हे प्रमाण असलं पाहिजे. आता ध्वजाचा प्रकार नेमका कसा असायला पाहिजे तेही आपण बघूयात. पूर्वी मशीननं बनवलेल्या आणि पॉलिस्टरच्या ध्वजांना परवानगी नव्हती, पण आता ती वापरण्याची परवानगी आहे. तसंच सुती म्हणजे कॉटन, लोकर, रेशीम आणि खादीपासून बनवलेले ध्वजही वापरले जाऊ शकतात. आता राष्ट्रध्वज हे नेमकं कोण फडकवू शकतं तेही आपण बघूयात. याविषयी सुद्धा नियम आहे. कोणताही नागरिक, खासगी संस्था किंवा शैक्षणिक संस्था फक्त राष्ट्रीय सुट्टीच्या दिवशीच नाही, म्हणजे 15 ऑगस्ट असेल किंवा 26 जानेवारीलाच नाही, तर कोणत्याही दिवशी ध्वजारोहण करू शकतं, पण ते आदरपूर्वक केलं गेलं पाहिजे. आता झेंडा फडकवण्याची वेळ नेमकी काय आहे तेही आपण बघूयात. पूर्वी राष्ट्रध्वज हा फक्त सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत फडकवण्याची परवानगी होती, म्हणजे जो नैसर्गिक उजेड असतो त्याच वेळेला राष्ट्रध्वज फडकवण्याची परवानगी होती. पण हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत 2022 पासून झालेले जे बदल आहेत त्यानुसार आता 24 तास म्हणजे दिवस असेल किंवा रात्र असेल कधीही ध्वज फडकवता येतो. पण रात्रीच्या वेळी जर ध्वज फडकवायचा असेल तर त्या ठिकाणी पुरेसा उजेड असणं गरजेचं आहे, पुरेसं लाइटिंग त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. आता राष्ट्रध्वजाचं स्थान म्हणजे राष्ट्रध्वज नेमका किती उंचीवर असावा किंवा महत्त्व काय आहे तेही आपण बघून घेऊयात.
राष्ट्रध्वज सन्मानाच्या ठिकाणी असणं आवश्यक आहे, म्हणजे आपण ज्या ठिकाणी बसतो किंवा ज्या ठिकाणी उभे आहोत तिथून खाली हा राष्ट्रध्वज असू नये, तर राष्ट्रध्वज हा मध्यभागी किंवा सर्वोच्च बिंदूवर ठेवला पाहिजे आणि तो नेहमी ठळकपणे दिसला पाहिजे. आता राष्ट्रध्वजाचं नुकसान झालेलं असेल तर नेमकं काय करायला पाहिजे तेही आपण समजून घेऊयात. कधीही खराब झालेला, घाण झालेला किंवा फाटलेला राष्ट्रध्वज फडकवू नये. जर तो फाटला असेल, फिकट झाला असेल, रंगही फिकट झाला असेल तर तो आदरानं परत केला पाहिजे. आता ध्वज फडकवताना काय करू नये तेही आपण समजून घेऊया. झेंडा उलटा फडकवू नका आणि त्याच उंचीवर, ज्या उंचीवर राष्ट्रध्वज आहे त्या उंचीवर किंवा त्याच्या वर किंवा बाजूला दुसरा कोणताही ध्वज लावू नका. ज्या ध्वजस्तंभावरून राष्ट्रध्वज फडकवला जातो त्यावर हार, फुले किंवा प्रतीकं ठेवू नका आणि नुकसान होऊ शकेल अशा प्रकारे ध्वज बांधू नका. म्हणजे ध्वज खूप घट्ट किंवा त्या ध्वजाचं नुकसान होईल, ध्वज फाटेल अशा पद्धतीनं बांधू नका. आता ध्वजारोहण समारंभ झाल्यानंतर नेमकं काय करायला पाहिजे तेही आपण समजून घेऊया. आपल्या सोसायटीमध्ये किंवा ऑफिसमध्ये ध्वजवंदन तर आपण करतो, पण त्याच्यानंतर नेमकं कशा पद्धतीनं या ध्वजाचा सन्मान केला पाहिजे त्याविषयी सुद्धा काही नियम आहेत. ध्वजवंदन समारंभ संपन्न झाल्यानंतर तिरंगा त्याच आदरानं आणि सन्मानानं ठेवला पाहिजे ज्या आदरानं आपण स्वातंत्र्य दिनी ठेवतो. ध्वजाचं नुकसान होईल किंवा ध्वज मळेल किंवा फाटेल अशा स्थितीमध्ये अशा ठिकाणी ते ठेवू नये. आता तिरंगा झेंडा हा जर समजा खराब झाला असेल, फाटलेला असेल, मळलेला असेल तर नेमकं काय करायला पाहिजे आणि सन्मानपूर्वक पद्धतीनं कशी विल्हेवाट लावायला पाहिजे तेही आपण समजून घेऊया. जर ध्वज खराब झाला असेल तर सामान्य कापडासारखा ते फेकून देता येत नाही. त्याची प्रतिष्ठा राखण्यासाठी खाजगीरित्या नष्ट केलं पाहिजे. जर जाळण्याची प्रक्रिया निवडली असेल तर ती सुद्धा सन्मानजनक असली पाहिजे. ध्वज हा सगळ्यात आधी व्यवस्थित घडी घालून स्वच्छ आणि सुरक्षित ठिकाणी ठेवावा आणि नंतर तो आगीच्या मध्यभागी ठेवावा. फक्त आगीत फेकून देऊ नका. खराब झालेला ध्वज हा पुरताही येतो, मात्र त्यासाठीची सुद्धा एक प्रक्रिया आहे, त्यासाठी सुद्धा काही नियम आहेत. फक्त कापडीच नाही तर जे कागदी झेंडे आपल्याला एखाद्या परेडमध्ये किंवा कार्यक्रमामध्ये दिले जातात या झेंड्याचा सुद्धा सन्मान करणं गरजेचं आहे. ते सुद्धा सन्मानपूर्वक हाताळले गेले पाहिजे. हा झेंडा जमिनीवर, फरशीवर किंवा पाण्यात पडू देऊ नका. आता तुम्हाला जर राष्ट्रध्वज हा ठेवायचा असेल, 15 ऑगस्ट झालं, ध्वजवंदन आपण केलेलं आहे आणि त्यानंतर हा ध्वज ठेवायचा असेल तर त्यासाठी सुद्धा नियम आहे, त्यासाठी काही टप्पे सांगितलेले आहेत, त्यानुसार आपण हा ध्वज घडी करून ठेवू शकतो. त्यामध्ये पहिला टप्पा आहे भारतीय राष्ट्रध्वज हा आडवा ठेवला पाहिजे. सगळ्यात आधी हा ध्वज आडवा ठेवला पाहिजे. त्यानंतर पांढऱ्या पट्टीखाली केशरी आणि हिरव्या पट्ट्या दुमडून घ्याव्या लागतात. त्यानंतर पांढरी पट्टी अशा प्रकारे दुमडावी लागेल की फक्त अशोक चक्र दिसेल, सोबतच केशरी आणि हिरव्या पट्ट्यांचे काही भाग हे दिसले पाहिजे. आता अशा पद्धतीनं राष्ट्रध्वजाची घडी घातल्यानंतर हे ध्वज आपल्या हातामध्ये किंवा तळ हातावर घेऊन सुरक्षित आणि स्वच्छ ठिकाणी सन्मानपूर्वकरित्या ठेवून द्यावा. हे झाले राष्ट्रध्वज हाताळण्याचे नियम. पण त्याचबरोबर जर एखाद्याने राष्ट्रध्वजाचा अपमान केला असेल तर हा गुन्हा आहे आणि त्यासाठी शिक्षा सुद्धा होऊ शकते. तर भारतीय राष्ट्रध्वजाचा अपमान करणं हे केवळ अनुचित नाहीये, तर राष्ट्रीय सन्मानाचा अपमान प्रतिबंधक कायदा 1971च्या कलम 2 अंतर्गत दंडनीय गुन्हा सुद्धा आहे. जो कोणी कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी किंवा सार्वजनिक दृश्यांमध्ये भारतीय राष्ट्रध्वज जाळतो, विकृत करतो, अपवित्र करतो, नष्ट करतो, तुडवतो किंवा राष्ट्रध्वजाचा अपमान करतो, मग ते मौखिक रूपानं असेल किंवा लिखित शब्दांनी किंवा कृतीनं असेल, अशा व्यक्तीला 3 वर्षांपर्यंत कारावासाची शिक्षा होऊ शकते. म्हणजे 3 वर्षांपर्यंत जेल होऊ शकते किंवा दंड आकारला जाऊ शकतो किंवा या दोन्ही शिक्षा होऊ शकतात. म्हणजे त्या व्यक्तीला दंडही भरावा लागू शकतो आणि जेलमध्ये सुद्धा जावं लागू शकतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आता स्वातंत्र्य दिन हा जवळ आहे, तर तुमच्या संपर्कातल्या प्रत्येकापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा.